नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर सकाळचे वाजलेले आहेत आता सहा आणि तिकडे ते पाणी टाकतात आहे, कारण तिकडे आम्ही भाज्या लावलेल्या आहेत. घराला पुरेल तेवढीच भाजी आम्ही तिकडे टाकलेली आहेत. आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे सकाळचं. आज आमच्या कोंबडीनी पिल्लू काढलेत, तर तुम्हाला दाखवते मी, थांबा. आजच तिने काढले, त्यामुळे त्यांना बाहेर सोडलेलं नाहीये, आतमध्येच आहेत रे. हे बघा, एक दोन तीन चार, हे पाच, अजून एक कुठे तिकडे एक सहा, सहा पिल्लू काढले आहे तिने. छान ना, मस्त क्यूट क्यूट आहेत. तर आज आहे नाश्त्याला मेथीचे थेपले आणि हे बघा, हे सॉस लावून खातात, ते पडत नाही.
हे झाले.
<laughs> तर या मग नाश्ता करायला.
हो, तोपर्यंत नेक्स्ट वीकचं बनव.
इकडे ना कंटिन्यू गेल्या पंधरा दिवस पाऊस होता आणि आज थोडंसं सकाळी म्हणजे ना ऊन पडलेलं होतं. तर म्हणजे पावसाचं वातावरण आहेच, पण थोडंसं ऊनही होतं, त्याच्यामुळे मग लगेचच मी बाहेर नाचणी आणि ज्वारी सुकवायला ठेवली, कारण दळून आणायचं होतं आणि पीठ संपलेलं. हा कसा उभा राहिलाय बघा, आंघोळ करून आलाय आणि चड्डीवरतीच फिरतोय. <laughs> हे बघा, इकडे सगळं मटेरियल सगळं आणून टाकलेलं आहे. आता लवकरात लवकर घरचं काम स्टार्ट करायचं आहे. आणि मग हे माझ्यासाठी बनवून ठेवलेलं आहे मी. आणि पोरं बघा, हा हे स्वतःला मारून घेतात.
मार बोलला तर तू मारत नाही म्हणून.
हा बरोबर कर. तर चला मग बारा वाजलेले आहेत आणि दुपारचं स्वयंपाक करायचं आहे. आणि आज संडे असल्यामुळे आज दुपारचं जे जेवण आहे ते स्पेशल असणार आहे, कारण आज बनवणार आहे चिकन. तर ते गेले चिकन आणायला, मग तोपर्यंत मी सगळं वाटणचं मसाला रेडी करून घेते. तर इकडे मी कांदा, खोबरं, आलं लसूण, कोथिंबिरी हे सगळं मी हे करून ठेवलेलं आहे.
तर हे सगळं भाजून मी वाटण रेडी केलं आणि चपातीसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि मग त्यांनी चिकन आणलं आणि चिकन लगेच मॅरिनेट करायला घेतलं. मग त्यामध्ये हळद, मिरची पावडर, धनिया पावडर आणि चिकन मसाला, थोडंसं गरम मसाला आणि आलं लसूण थोडंसं पेस्ट आणि अजून खडे मसाले पण टाकलेले आहे, लवंग, काळी मिरी, दालचिनी, असं म्हणजे थोडेसे खडे मसा मसाले, दही आणि एक एक प एक पळी तेल, हे सगळं मॅरिनेट करून ठेवलं. आणि इकडे सगळं मसाला वगैरे टाकला आणि हे मॅरिनेट केलेलं चिकन दहा मिनटं साईडला ठेवलेलं आणि सगळं मसाला भाजून झाल्यानंतर हे चिकनही टाकून दिलं त्याच्यामध्ये.
हा, चुलीवरचे चिकन.
ते यायच्या अगोदर मी पीठ मळून ठेवलेलं आणि मला वाटलं चपाती बनवणार, पण त्यानंतर मग असं झालं की चपाती बनवून झाल्यानंतर हे बोलले की चपाती नाही, आज भाकरी खायची आहे. मग पुन्हा भाकरी बनवली. कोणाकोणाला आवडतं चुलीवरचं जेवण कमेंटमध्ये नक्की सांगा मला. बघा हे असं बिगिनर्स असतात ना, मग त्यांना असं कळत नाही शेकायचं. हे बघा हे शेकतात ते.
अम्मा इकडे अर्धी.
आणि चिकन आमचं तयार झालेलं आहे, झणझणीत चिकन असं मस्तपैकी. चला तर मग जेवण झालेलं आहे, ताट लावलेलं आहे, या मग पटापट जेवण करायला. तर जेवण करून झालेलं आहे आणि हा शेवटी उठलाय, त्याच्यामुळे त्याला सांगितलं सगळं आता
हम्म, त्याच्यामुळे रोज मी करतो, अजून त्याच्यामुळे फर्स्ट उठला तरी मीच करतो, लास्ट उठला तरी मीच करतो.
रोज हा मग हा शेवटी उठतो ना, मग त्याच्यामुळे ह्यालाच पुसावं लागतं सगळं. मग सगळं उचलून मी ठेवले, कोणी उचलून ठेवलं सगळं हे? हा सगळं उचलून मी सगळं उचलून ठेवलेलं आहे, फक्त हा पुसून काढतोय, म्हणजे क्लीन करतोय बस, काही काहीच करत नाहीये, तेवढंच करतो.
मी. हा हा मी काय नाही करत.
फक्त खरकटं पाणी बाहेर फेकतो आणि तेवढं लादी तेवढी पुसून घेतो.
हा.
चांगलं पाणी टाकून पुस.
नाही.
ऐ चला, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. दुपारचं अडीच वाजलेत आता. ह्यांना फोन आला ऑफिसमधून, तर हे जेवून पटकन निघून गेले ऑफिसला. काय इमर्जन्सी, काय अर्जंट काम होतं त्यांना.
आणि आमचं जेवण झालेलं आहे. आणि मुलांना काम लावलं पाहिजे, नाहीतर मोठे मोठे होऊन मग हे लोक म्हणतात मी मुलगी आहे का काम करायला. म्हणून मुलांनाही तेवढंच काम लावलं पाहिजे जेवढं मुलींना लावतो आपण. म्हणून मी जेवढं होतं तेवढं मी मुलांकडून काम करून घेते. फक्त माझा बारका जो आहे तो करत नाही, तो लय कामचोर आहे. आणि आता बसला असेल बाहेर काहीतरी कांड करत, है ना.
सायकलचं काहीतरी करायला लागेल आता.
<laughs> त्याला काहीतरी पराक्रम करायला खूप आवडतं, काहीतरी असं जोडजोडणी तोडतोडणी तसं करत असतो तो. तर मग आता जरा वेळ पडायचं, आराम करायचं, मग नंतर संध्याकाळी उठून मग संध्याकाळचं रुटीन. तर चला जरा आराम करूया आता. फक्त संडेच्या दिवशी घरात असतात आणि एका दिवसासाठी म्हणजे एवढं ते वैताग देतात ना मला की काय सांगू तुम्हाला. दोघांची एवढी मारामारी मारामारी असते ना की बापरे बाप. हे बघा वैताग येतो, वैताग ओरडून ओरडून. फक्त एक दिवस व एक दिवसात म्हणजे हैराण करून ठेवतात हे दोघे पोरं मला, कसं एकमेकांना मारतात ते. आणि मग हे आले आणि यांचं सगळं पसारा घेऊन आले. ऑफिसचं काम घरात बसून करतात ते. आणि आता ठीक आहे करणार हे काम, असं नाही की नाही घरात करतात, पण केल्यानंतर हे सगळे उचलून ठेवायचं नाही, सगळं पसारा तसंच ठेवणार. आणि बघा आता इकडे संध्याकाळचे साडेचार झालेले आहेत आणि मुलांचा पसारा बघा. म्हणजे जर हे शाळेत गेलेले असतात ना, पूर्ण घर माझं क्लीन असतं, काही कुठे पसारा नसतो. आता बेडवरती एवढा पसारा आणि ह्यांचं बघा काम झालं तिथल्या तिथं सगळं सोडून गेले, कुठे गेले माहिती नाही. चला मग चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि थोडासा राऊंड मारूया आता. तर बघा हे आहे काय, कुठं बसलाय तुम्ही? मरीन ड्राईव्हला ना?
हम्म.
<laughs>
बीचच्या किनारी
बीचच्या किनाऱ्यावर बसलाय. बीच कुठे दिसत नाही, काल्पनिक दुनिया से बाहर आ जाओ.
मस्त हवा सुटतो बीचवर सुटल्या.
हम्म बघा संध्याकाळचं आम्ही इकडे येऊन बसतो मस्त, थोडा वेळ छान वाटतं. थांबा जरा मी पण येते. तरी बघा असा आहे आमचा
दर्या किनारा.
दर्या किनारा.
तो वरती दर्या दाखव आसमान. हे दर्या.
छान झालेला आहे मस्तपैकी व्ह्यू. आणि इथे संध्याकाळचं येऊन इकडे बसतो मस्तपैकी.
रात्रीचा समय.
संध्याकाळी ना इकडे वारा खूप मस्त सुटलेला असतो, मग त्यामुळे आम्ही संध्याकाळी थोडा वेळ इथे अर्धा तास येऊन बसतो आणि खूप छान वाटतं. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा vlog तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक.